नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा बाजार हा 4500? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा बाजार 4500? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव 4500? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी, त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सध्याची सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव हा 4500? या तुमच्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही $10.50 प्रति बुशेलच्या जवळपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असे संकेत मिळत आहेत की मे महिन्याच्या अखेरीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा $11 प्रति बुशेल्स पर्यंत जाऊ शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आलेल्या तेजीचा 100% फायदा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दराला मिळू शकतो.
त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मे महिन्यात चीन भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड याची आयात करणार. दुसरीकडे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात घटायला लागली व त्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा प्रचंड घटत चाललाय. याच्यामुळे भविष्यामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होताना दिसू शकतो. यामुळे सद्य परिस्थितीमध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव हा 4100 ते 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे, तो जर बाजारभाव आपल्याला 31 मे पर्यंत 4500च्या पल्ल्याड जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. याचा अर्थ अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पार? या प्रश्नाचं उत्तर आहे की देशांतर्गत बाजारामध्ये 31 मे पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 4500 पार. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री कधी करायची? तर लक्षात घ्या, सोयाबीनचा दर जेव्हा केव्हा 4500च्या वर जाईल तिथं न थांबता आपण 100% सोयाबीनची विक्री ही करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 4500च्या वर सोयाबीनची विक्री केली की तिथं ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्या सर्वांना 100% मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.